आमची गोपनीय बाब त्यांनी सगळ्यांसमोर हे केली, उघडकीस केली, त्याच्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे आणि आम्हाला पूर्णपणे भरोसा आहे की आम्हाला न्याय मिळेल या सगळ्या.
ताई, मागच्या
आज 1 वाजता सुनावणी होते. ही डॉक्टर घैसास यांना देखील बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे दोघांना समोरासमोर ठेवून ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे ही सुनावणी किती महत्वाची वाटते तुम्हाला?
ही सुनावणी नक्कीच महत्त्वाची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही इथं आमचं जे काय दुसरी केस आम्ही जी केलेली आहे, दुसरा आम्ही पोलीस स्टेशनला जो जबाब दिलेला आहे की
समोर समोर.
समोर दादा, स्वप्नील भाई.
ज्याच्यामध्ये की आमची गोपनीयता भंग केली, त्याच्यामध्ये जे अंतर्गत समितीचा अहवाल जो त्यांनी खाजगी केला, त्यांनी सार्वजनिक केला, त्याच्यामधले 4 जणं आणि डॉक्टर घैसास यांची सनद रद्द व्हावी आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही पुढचं पाऊल टाकायला आलो. काल तुम्ही बघितलं असेल तर डॉक्टर घैसासांवरती गुन्हा दाखल झाला आहे, तर ती पहिलं पाऊल होतं, हे आज दुसरं पाऊल आहे आणि हा लढा असाच चालू राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आमची सरकारकडे प्रमुख मागणी, आम्ही थोड्या वेळापूर्वी काही ते ऐकत होतो की वेगवेगळी पावलं उचलली गेली सरकारकडनं, पण आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की डॉक्टर घैसासांना अटक झाली पाहिजे, अशी व्यक्ती त्यांचं लायसन रद्द झालं पाहिजे, ही सगळ्यात पहिली मागणी.
त्यांचं लायसन रद्द झालं.
ताई, या खरं तर पाहिलं तर एकंदरीत 4 महिने, 4 आठवडे झालेले, 4 समित्या स्थापन झालेल्या आहेत, अद्यापही निकाल जो आहे तो लागत नाही.
अरे मोबाईल मोबाईल कोणाचा आहे? माझ्या मागे थोडा. अरे वन टू वन मध्ये फ्रेम मध्ये येते.
तुम्ही सतत मागणी करतात आहे.
कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे, कारवाई होत आहे त्या सगळ्या गोष्टींवर.
म्हणजे आज तुम्ही जी मुख्य मागणी केलेली आहे की सनद रद्द व्हायला हवी, ती सनद आज रद्द केली जाईल असं तुम्हाला वाटतंय का?
मोबाईल मागे घे.
नक्कीच आम्ही आमचा लढा लढतोय. आणि तुम्ही जर बघितलं तर याविषयीची मागणी भिसे कुटुंबातील महिलांनी केलेली आहे. या सगळ्या महिला आहेत, या भिसे कुटुंब, या तनिषाच्या आई आहेत, त्या तनिषाच्या सासू आहेत.
ताई, तुम्ही थोडं पुढे या. हां.
तर तुम्ही थोडं की ना या आम्ही सुरुवातीपासून जे काही न्यायासाठी लढतोय आणि पूर्ण महाराष्ट्र आमच्याबरोबर आहे, तर त्याचं एक पाऊल म्हणून आम्ही मुंबईला आलो आता महाराष्ट्र वैद्यकीय परिषद.
गिरीश थोडं मागे. माझ्या आईला घे, आईला विचार.
तर त्यांच्यापुढे ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या आम्ही नक्कीच सांगू.
पुण्याहून तुम्ही मुंबईमध्ये आलात, न्यायाची मागणी करताय, सरकार तुमच्या सोबत आहे आणि सगळे जे नेते ते सुद्धा तुमच्या सोबत आहे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवातीपासून Devendra Fadnavis सरांनी, अमित गोडके सरांनी, रुपालीताई चाकणकरांनी आम्हाला जे काही शब्द दिला होता न्याय देण्यासाठीचा, तर न्याय
आपण जर पाहिलं तर तनिषा भिसे यांच्या सासू आपल्यासोबत आहेत, आई आपल्यासोबत आहे.
हो हो
देण्यासाठीचा तर तो त्यांनी पाळलेला आहे,
तुम्हाला वाटतंय का आज न्याय मिळेल?
हो,
तुम्हाला वाटतंय आज न्याय मिळेल?
तो त्यांनी पाळलेला आहे.
नक्कीच. तनिषा यांच्या मातोश्री आपल्या सोबत आहे. आई, काय म्हणाल तुम्ही या ठिकाणी यायची आता?
माझ्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे.
हं, हं,
मुलगी गेली माझी. आज आईची अवस्था काय झाली असेल तर आईला माहिती.
रूम पुढे कर.
हं.
पण अटक व्हायलाच
सुरुवातीपासून
एक मिनिट.
पाहिजे.
हां.
पैसाला अटक व्हायलाच. त्या हलगर्जीपणामुळे माझी मुलगी गेली, नाही तर आज मुलगी माझी राहिली.
सुरुवातीपासून आमचा जो लढा आहे, पुढे आपल्याला 1 वाजता जायचं.